नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की गेल्या आठ दिवसापासून आपल्या सर्वत्र खूप अशा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहेत आणि आपल्या सगळ्यांचे ते कानावर असेल तर ते म्हणजे आपला नऊ तारखेला म्हणजे नऊ जुलैला लाक्षणिक संप आहे. आपल्याला त्या संपामध्ये सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. या संदर्भामध्ये आपल्यापर्यंत आतापर्यंत युनियनच्या माध्यमातून आपल्याला सूचना आलेल्या असतील, परंतु मला त्याच संदर्भामध्ये थोडं मांडायचं आहे. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती की ताई इकडं पण सांगतात आणि ताई तिकडं पण सांगतात. तर बघा ताईंनो, Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई म्हणजे आपल्या कर्मचारी फक्त यांचा विचार केला जातो, त्यांचाच विचार करण्याचा मोटिव्ह ह्या चॅनलच्या माध्यमातून असतो. का? कारण मी पण एक सेविका आहे आणि मला वाटतं की माझ्या ताईंपर्यंत कुठलाही चुकीचा संदेश जाऊ नये किंवा कुठल्याही चुकीच्या पद्धतीची माहिती जाऊ नये, हा माझा प्रामाणिक हेतू असतो. आणि राहिला प्रश्न पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा, आपण हे पण म्हणाल की ताई तुम्हीच सांगता की तुम्हीच व्हिडिओच्या माध्यमातून करता, तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या व्हिडिओ करण्यामागचा पण माझा उद्देश एवढाच आहे की माझ्या ताईंच्या काही अडचणी सुटत असतील, काही समस्या सुटत असतील, तर हा माझा प्रमुख मोटिव्ह असतो आणि म्हणून मी त्या व्हिडिओ करत असतो करत असते आणि त्या व्हिडिओ मी करत राहणारच, कारण की माझ्या खूप साऱ्या ताईंना त्यांची गरज असते म्हणून मी ते व्हिडिओ करते. परंतु आजचा जो विषय आहे तर तो विषय देखील खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुमच्यासमोर मी व्हिडिओच्या माध्यमातून आज आलेली आहे आणि तुम्हाला सांगू इच्छिते की हा जो लाक्षणिक संप आहे तर ह्या संपामध्ये आपण शंभर टक्क्यांनी सहभागी होणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण की ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस मी एकता करण्याचं काम करत असते. मी म्हणण्यापेक्षा की आपली एकजूट होणं ही काळाची गरज आहे, तेव्हा आपला संप असेल किंवा आपला मोर्चा असेल हा सक्सेस होत असतो. आणि बघा, ह्यावेळेस मला थोडी दुविधा वाटली आणि ह्या दुविधेचं जर निवारण आपल्या संघटनेमार्फत जर झालं तर खूप बरं होईल, कारण की जी कृती समिती आहे तर कृती समितीने जे ठेवलेले ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या जो प्रस्ताव आहे किंवा ज्या मागण्या आहेत तर त्या आणि इतर ज्या समितीने इतर ज्या युनियन आहेत यांनी ठेवलेल्या मागण्या याच्यामध्ये थोडी मला तफावत वाटत आहे. तर सर्वप्रथम आपल्या पूर्ण जेवढ्या संघटना असतील तर त्यांचं कोलॅबोरेशन होणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही शासनापर्यंत जी पण गोष्ट मांडत आहात तर ती गोष्ट मांडण्यासाठी तुमच्यातील एक वाक्यता असणे खूप महत्त्वाचं आहे. बघा, आता कृती समितीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या इतर संघटनांच्या देखील काही सारख्या आहेत आणि ज्या मागण्या ठेवतात की अशा मागण्या ठेवल्या गेल्या पाहिजेत की ज्या प्रमुख मागण्या आहेत आपल्या. आता तर त्यांची एक मागणी आहे कृती समितीने ठेवलेली, मी स्वतः कृती समितीमध्ये आहे, तर कृती समितीने एक मागणी ठेवलेली आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जो ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आपल्याला जो प्रोत्साहन भत्ता जाहीर केला, तर सरसगट पत्नीस ताईंना देखील जो प्रोत्साहन भत्ता एक हजार आहे तो सरसगट देण्यात यावा. अगदी योग्य मागणी आहे आणि ही मागणी अंमलात येणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का? कारण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर खूप साऱ्या ताई काम करत आहेत, परंतु त्या ॲप्लिकेशनमध्ये वेळोवेळी खूप साऱ्या अडचणी येतात, टेक्निकल प्रॉब्लेम येतात, नेटवर्क इश्यू येतो आणि अशा वेळेमध्ये त्या काम जरी करत असल्या तरी ते काम पूर्ण होणार नाही. म्हणजे हे सत्यता आहे याच्यामध्ये, कारण की मी पण एक तुमच्यातली सेविका आहे, मी स्वतः ते काम करते आणि ते काम करत असताना खूप साऱ्या अडचणी येतात, हे मला देखील मान्य आहे. त्याच्यामुळे प्रोत्साहन भत्तासाठी जे हे निकष ठेवण्यात आलेले आहेत तर हे निकष शासनाने काढून टाकावेत आणि त्याच्या जागी सरसगट जो आपल्याला आहे आणि त्यांना जो मदतनीस ताईंना आहे तर ते सरसगट देण्यात यावं. तर ही जी मागणी आहे तर ही आग्रही आणि प्रमुख मागणी असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ग्रॅज्युटी कधीची सांगण्यात आलेली आहे ती देखील प्रमुख मागणी असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पेन्शनचा मुद्दा, कारण की खूप साऱ्या ताई आता रिटायर होतील, त्यांनी कोणाकडे बघावं, कारण की आपल्याला माहिती आहे की बऱ्याचशा विधवा परित्यक्ता आहेत ज्यांना मुलं नाहीत, काहींच्या अशी अवस्था आहे, तर त्यांनी कुणाकडे बघावं, तर त्यांना पेन्शन लागू होणं ही काळाची गरज आहे, हे देखील खूप महत्त्वाचं आहे, हा देखील मुद्दा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर एफ आर एस बंद व्हावं, अगदी बरोबर आहे. जरी मी त्याच्यावरच्या व्हिडिओ करत अस-, असेल तरी जर हे बंद होणार असेल तर माझ्यासारखा आनंद दुसऱ्याला होणार नाही. कारण की तुम्हाला वाटत असेल की ताई फक्त बघा ताईंनो, मी ज्या, अ, युक्त्या शोधून काढते किंवा जे काम करत असताना मला जे सोपं वाटतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवते, हा माझा मोटिव्ह असतो, किंवा तुमच्या कामामध्ये सुलभता व्हावी, आता जे मला सहज होतं ते तुमच्यापर्यंत देते, हा माझा प्रमुख उद्देश असतो. परंतु एफ आर एस जर बंद करण्याचं काम युनियन करत असेल तर त्यांचं खूप मनापासून स्वागत करेल, कारण की युनियनला जेव्हा वेळ येत असेल तर तेव्हा मला बोलावं लागतं. का बोलावं लागतं ते मी एक सेविका म्हणून बोलत असते, कारण की तो आपला हक्क आहे. कारण की आपला आपल्यावर अन्याय होत असेल तर त्यावेळेस युनियनला देखील त्यांच्या विरोधात जाऊन मला बोलावं लागतं. आणि ज्या वेळेस मला वाटतं की आता युनियनची साथ द्यावी तर त्यावेळेस मी युनियनची देखील साथ देत असते आणि त्या पद्धतीने मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्या ताईंची एकजूट करत असते. त्याच्यामुळे ताईंनो तुमच्या डोक्यामध्ये विरोधाभास असेल तर तो काढून टाका, कारण की पोषण ट्रॅकरच्या ज्या व्हिडिओ करत असते तर त्या व्हिडिओ करण्यामागचं कारण देखील हेच असतं की माझ्या ताईंपर्यंत ते जाणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांना ते काम करणं, हा माझा उद्देश असतो. आता त्या बघून तुमच्या नॉलेजमध्ये भर पडणं हा माझा प्रमुख उद्देश असतो. म्हणून मी, कारण की तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्या माध्यमातून करा, एवढाच माझा प्रामाणिक हेतू असतो, बाकी माझा काही नसतो. पण ज्यावेळेस आपली युनियन युनियनचं मोर्चा बांधणी असेल, आपले एकजूट असेल, तर त्यावेळेस मी युनियनची देखील वेळोवेळी साथ देत असते आणि त्या माध्यमातून मी व्हिडिओ करत असते आणि हे मुद्दे मांडत असते.
एफ आर एसचा मुद्दा इतर युनियनने देखील मांडलेला आहे आणि कृती समितीने देखील मांडलेला आहे. मला देखील वाटलं, मला देखील पटलेलं आहे की जर आपल्या, कारण एफ आर एस करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आधार नंबर बहुतेक जणांकडे आधार कार्ड नाही, जर आधार कार्ड असेल तर त्याला मोबाईल नंबर लिंक नाही, जर मोबाईल लिंक लिंक केलेला असेल तर तो मोबाईल नंबर बंद पडलेला आहे. त्याच पद्धतीने ते करत असताना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप अडचणी येत आहेत, टेक्निकल खूप अडचणी येत आहे, हे मला देखील मान्य आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर शासन त्या बंद करत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे त्याच्यासाठी जर युनियन खूप महत्त्वाचं पाऊल उचलत असेल तर नक्कीच त्यांचं मी स्वागत करेल आणि त्यांच्यासोबतच असेल. परंतु हे जर त्यांनी गेल्या सहा महिन्याआधी केलं असतं तर नक्कीच खूप चांगलं झालं असतं, कारण की ऐंशी टक्केच्या वर काम हे खूप साऱ्या ताईंनी केलेलं आहे, त्यांना खूप मनस्ताप झाला, तो जरा आधी कमी झाला असता. पण असो, देर आहे पण दुरुस्त आहे, काही हरकत नाही. याच्यावर तुम्ही पुढाकार घेत असाल तर नक्कीच मी त्याच्यासोबत असेल. त्याच्यानंतरचा चौथा मुद्दा जो आहे, जो मुद्दा मी गेल्या दोन आठवड्यापासून वारंवार मांडत आहे आणि तोच मुद्दा की आपल्या अंगणवाडीची जी वेळ आहे, कारण की आपण पाहिलेला इतर डिपार्टमेंटचं जर मानधन म्हणजे इतर कार्यालयांचं मानधन वाढलं, वेतन वाढलं तर त्यांचा वेळ वाढत नसतो, परंतु अंगणवाडीची वेळ वाढवण्यात आली. मात्र ह्या मुद्द्याला मी कधीही सहभागी म्हणजे सहमत असणार नाही, कारण की मला माहिती की माझ्या एकल कुटुंबी असणाऱ्या माझ्या खूप साऱ्या ताई आहेत आणि त्याच्यावर हा अन्याय होणार आहे की तेवढ्याच मानधनामध्ये जर ती वेळ दिली जात असेल. आणि तो मुद्दा कृती समितीने मांडलेला आहे की जुनीच अंगणवाडीची वेळ असावी. तर मला असं वाटतं की ह्या मुद्द्याला देखील फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पार्ट टाईम काम करणाऱ्या खूप साऱ्या ताई आहेत आणि दुसऱ्या संघटना मात्र याच्या बाबतीमध्ये मला जे जाणवलं ते देखील मी मानते की त्यांचं म्हणणं आहे की साडेनऊ ते चार ऐवजी तुम्ही साडेसात ते दोन हा त्यांचा मुद्दा आहे. तर हा मुद्दा जर असेल तर परत साडेसात तास होतात आणि हे देखील खूप चुकीचं आहे की तेवढ्या मानधनावर इतका वेळ देणं हे देखील खूप चुकीचं आहे. तर त्यांचं जे कृती समितीने जो मुद्दा ठेवलेला आहे की जुनी वेळ, जुनी वेळ कुठली होती, नऊ ते एक, ही वेळ अगदी परफेक्ट आहे आणि मानधनाच्या हिशोबाने जर बघायला गेलं तर अगदी ती बरोबर आहे, म्हणजे बरोबर आहे हे देखील म्हणणं चुकीचं आहे, पण ठीक आहे असं म्हणूया. तर त्या मानाने आपण दोघ बाकी इतर संघटनांनी देखील एकवाक्यता ठेवावी. जर तुमची मांडणी वेगळी असेल, यांची मांडणी वेगळी असेल तर याच्यामध्ये विरोधाभास होऊ शकतो, आपल्यावर होऊ शकतो आणि आपल्यावर परत एकदा अन्याय होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. संपमध्ये आपण वेळोवेळी सहभागी होतो आणि संप ज्या दिवशी पुकारला जातो त्या दिवशी पूर्ण कर्मचाऱ्यांचा जो मानधन असतो तो निघत नसतो. शासनाचा खूप मोठा फायदा होत असतो, कारण की आपण काही न केल्या त्यांचा पूर्ण आपण सव्वा दोन लाख आहे तर त्यांचा तेवढा तो फायदा होणार आहे, परंतु तो जरी आपला तोटा होत असला तर त्याच्यातनं आपल्याला चांगलं जर निष्पन्न होत असेल तर आपण तेवढा शासनाचा फायदा नक्कीच करू, परंतु त्या आपल्या पदरात काय पडतं हे देखील बघण्याचं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सगळ्या संघटनांनी एकवाक्यताने मागण्या जर ठेवल्या आणि ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या जर ठेवल्या आणि त्याचा निष्पन्न होत असेल तर सगळ्यांनी मात्र या संपामध्ये सहभागी व्हावं. आता बघूया या संपातनं आपल्याला काय निष्पन्न होतं. मी देखील या संपात सहभागी होणार आहे. तुम्हाला देखील आवाहन करते की आपण देखील सगळ्यांनी या संपामध्ये सहभागी होऊया, परंतु सहभागी होत असताना आपल्या पदरात काय पडतं हे देखील बघण्याचं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मांडा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं आहात, कुठला तालुका आणि तुम्ही संपात सहभागी होणार आहात किंवा नाही, तुम्हाला काय वाटतं की ह्या संपातनं नेमकी काय निष्पन्न होईल, कारण की मला देखील खूप सारे प्रश्न पडलेले आहेत, परंतु आपल्या सगळ्यांचे प्रश्न घेऊनच माझे बहुतेकदा व्हिडिओ असतात. मी कुठले व्हिडिओ माझ्या मनाने करत नाही. पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ देखील मी तुमच्या कमेंटवरच करत असते, त्याच्यामुळे कोणी कुठल्या गोष्टीचा चुकीचा दुराभास करू नये एवढं देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. माझं एवढंच म्हणणं असतं. म्हणून आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे मतं नक्की मांडा, कारण की तुमचे मतं हे आजच्या व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे आजचं कमेंट बॉक्स हे भरलेलं पाहिजे एवढी मात्र अपेक्षा तुमच्याकडनं करते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.